त्रिकोण रचना क्रमांक एक मध्ये त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची माप माहिती आहेत. अशा स्थितीमध्ये आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोणाची तिन्ही मापं दिलेली आहेत. त्रिकोणाची तिन्ही मापं दिलेली आहेत तर त्याचा आधी आपण त्रिकोण पक्का काढण्याच्या आधी एक कच्ची आकृती जी आहे ती या ठिकाणी काढायची आहे. म्हणजे आपल्याला नेमकं कोणतं माप कुठं घ्यायचंय त्याचा बोध होतो. कच्ची आकृती, तर कच्च्या आकृतीमध्ये तुम्ही जो त्रिकोण काढणार आहात तो फक्त त्रिकोण दिसेल असं काढायचंय. म्हणजे त्यात त्यात आपला काही मोजायची काही गरज नाहीये, फक्त एक त्रिकोण काढायचा आहे. तीन बाजू तीन कोन दिसले दिसले पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्या आकृतीमध्ये दिलेल्या उदाहरणामध्ये जशी नावं आहेत पहा, इथे काय दिलंय त्रिकोण एस टी यू मध्ये एस टी सात सेंटीमीटर, टी यू किती चार सेंटीमीटर आणि एस यू किती पाच सेंटीमीटर. तर साधारणपणे आपण घेताना काय करायचंय की सगळ्यात जी मोठी बाजू आहे ती खाली घ्यायची. मग सगळ्यात मोठं माप कोणाचं आहे? हे सात सेंटीमीटर आहे की नाही? कोण येतोय? S T. म्हणजे इथे खाली आपण एस टी असं नाव देऊ पहा, एस टी बसायची एस टी नाही, इथं जी एस टी आहे ती आहे ना, एस टी नाव दिलंय. आणि मग याचं माप किती दाखवायचं आपल्याला? सात सेंटीमीटर. आपण हे मोजलंय का? नाही, आपण ही कच्ची आकृती काढतोय. म्हणजे आपली आकृती काढताना सुरुवात करताना तुम्हाला नेमकी कोणती बाजू खाली घ्यायची आहे ती कच्च्या आकृतीने काढणार आहे, म्हणून त्या आधी कच्ची आकृती काढणं गरजेचं आहे. नंतर आता एस टी नंतर तिसरं नाव कोणतं राहिलं? यू. ते कुठं जाईल? वरती आहे की नाही? एस टी यू असं या ठिकाणी तुमचं त्रिकोणाचं नाव तयार होईल. आणि मग टी यू, टी यू म्हणजे ही बाजू आहे पहा, टी यू म्हणजे ही बाजू येईल, ती किती काढायची आपल्याला? चार सेंटीमीटर. आणि त्यानंतर पुढची बाजू एस यू म्हणजे ही बाजू काढायची किती? पाच सेंटीमीटर. आता ही कच्ची आकृती झाल्यानंतर आपण त्याच्या समोर इथे पक्की आकृती काढणार आहोत. पक्की आकृती काढताना मात्र आपल्याला मोजून काढायची आहे. कच्च्या आकृतीने आपल्याला आता याचा बोध होईल की खाली कोणती बाजू घ्यायची, आधी कोणती बाजू घ्यायची खाली? एस टी. किती सेंटीमीटरची काढायची ती? मग हे समजावं यासाठी काय काढायची आपल्याला? कच्ची आकृती काढायची आणि मग पट्टीचा वापर करायचा आहे. आता पट्टी ठेवून आपण कशा पद्धतीने रेषाखंड काढायचा आहे, तर पट्टी ठेवल्यानंतर पहिली खूण तुम्हाला डावीकडून पहिल्या रेषेवर म्हणजे शून्यावर होईल. पहिला आकडा म्हणजे शून्य आणि सातचा आकडा ज्या ठिकाणी आहे, समजा आता इथे माझा हा सातचा आकडा आहे, तर सातचा आकडा ज्या ठिकाणी असेल तिथे दुसरा बिंदू काढायचा आहे. तशीच पट्टी दाबून धरायची आणि एकमेकाला जोडलं की हा तुमचा एस टी हा रेषाखंड सात सेंटीमीटर मापाचा तयार झाला. आता हा तुम्ही मोजून काढलेला आहे, अंदाजे नाही काढलेला, पट्टीने तो मोजून काढायचा, बरोबर. आता जे उरलेले दोन रेषाखंड आहेत वरचे कोणते? एस यू आणि टी यू, हे आपल्याला मोजून त्याचं माप घेण्यासाठी कंपासचा वापर करायचा आहे. तर कंपास जे आहे या कंपासच्या सहाय्याने आपल्याला पुढचं माप जे आहे ते मोजायचं आहे. मग आता मी एस यू हे माप घेणार आहे. पहा एस यू किती माप येते, पाच सेंटीमीटर. तर कंपासच्या सहाय्याने आपल्याला ते माप याच्यामध्ये दाखवायचंय. मग समजा ही पट्टी आहे तर इथे लोखंडी टोक जे असेल ते तुमचं कंपासच्या पट्टीच्या पहिल्या खुणेवरती झिरो वरती, आणि याला असं पुढे घ्यायचंय. कुठपर्यंत घ्यायचं पुढे, हा किती घ्यायचंय माप, हा मग पाचच्या आकड्यापर्यंत त्याला पुढे घ्यायचंय. ठीक आहे, हे असं म्हणजे हे टोक लोखंड टोक पुढे येईल बरोबर शून्यावर, आणि पेन्सिल टोक पुढे आलं पाहिजे बरोबर पाच सेंटीमीटर जवळ जी मोठी रेषा आहे तिथं. मग या पद्धतीने हे, हे माप माझं किती झालं, पाच सेंटीमीटर. आणि मग पाच सेंटीमीटर माप घेऊन मला लोखंडी टोक कुठे ठेवायचंय पहा, एस वर. आणि एस वर लोखंडी टोक ठेवून बरोबर वरच्या भागामध्ये मला एक कंस काढायचा आहे, फक्त एकच काढायचा आहे कंस हा. ठीक आहे, याप्रमाणे तुम्ही आता एस यू हे माप घेऊन एक पहिला कंस काढला. आता कोणतं माप घ्यायचं, इकडचं राहिलेलं किती, चार सेंटीमीटर. पुन्हा तीच कृती करायची आपल्याला पट्टीवर. या ठिकाणी हे तुमचं लोखंडी टोक आणि हे दुसरं टोक जे आहे ते चार वर घ्यायचं, थोडंसं कमी होईल. पहा, या पद्धतीने हे चार सेंटीमीटर अंतर आहे समजा, आणि हे चार सेंटीमीटर अंतर मोजल्यानंतर हे अंतर मोजताना मात्र काळजी घ्या, कारण कधी कधी काय होतं आपल्या पट्टीवरून लोखंडी टोक काय होतं सटकतं आणि मग आपलं जे माप आहे ते चुकू शकतं. तर इथे आपल्याला टी वर ठेवायचं आता लोखंडी टोक, एस वर नाही ठेवायचं, कारण आपण कोणतं माप मोजलंय टी यू. मग टी वर लोखंड टोक ठेवायचंय आणि दुसरा कंस काढायचा आहे. पहा जो कंस काय करेल, पहिल्या कंसाला छेदेल, आणि मग दोन्ही कंसांनी ज्या ठिकाणी एकमेकाला छेदलेला आहे तिथे आपल्याला वरचा बिंदू मिळाला. वरचा बिंदू कोणता, हा कोणता बिंदू आहे, यू. म्हणजे इथे आपल्याला कोणता बिंदू मिळाला, यू. आणि मग हा यू बिंदू आपल्याला पट्टीने एस ला जोडायचा आहे आणि तसाच तो टी ला पण जोडायचा आहे. पहा, या ठिकाणी जोडल्यानंतर आपल्याला एस यू ही रेषा, रेषाखंड मिळाला आणि यू पासनं टी ला जोडा, म्हणजे त्रिकोण आपला तयार झाला. पहा, तर अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही बाजूंची मापं जर माहिती असतील, तिन्ही बाजूंची मापं जर दिलेली असतील तर कंपासचा वापर करायचा आहे आणि कंपासचा वापर करून आपल्याला मोजून दिलेल्या मापाचा त्रिकोण जो आहे तो बरोबर काढता येतो. काय वापरलं आपण याच्यामध्ये, कंपास आणि पट्टी. त्याच्या सहाय्याने आधी कच्ची आकृती काढायची आणि मग ती मापं मोजून घेऊन आपल्याला पक्की आकृती दिलेल्या मापाप्रमाणे आपला त्रिकोण तयार होणार आहे.
त्रिकोण रचना क्रमांक दोन, त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिला असता त्रिकोण काढायचा आहे. उदाहरण घेतले आपण त्रिकोण पी क्यू आर असा काढा की लेंथ पी क्यू बरोबर पाच पॉईंट पाच सेंटीमीटर, मापकोन पी बरोबर पन्नास अंश आणि लेंथ पी आर बरोबर पाच सेंटीमीटर. कोन जो दिलाय तो ज्या बाजूंची मापं दिली आहेत त्यांच्यामध्ये तयार झालेला आहे, म्हणून इथे शब्द वापरला पहा कोणता, समाविष्ट. समाविष्ट याचा अर्थ ज्या बाजूंची मापं तुम्हाला दिली आहेत त्या दोन बाजूंच्या मध्ये हा कोन तयार झालेला आहे. तर अशी तीन मापं तुम्हाला इथं दिलेली असताना कसा त्रिकोण काढायचा ते आपण बघू. तर नेहमीप्रमाणे आपण सुरुवातीला एक कच्ची आकृती काढणार आहोत. या कच्च्या आकृतीमध्ये आपल्याला दिलेल्या त्रिकोणाची नावं घेऊन मापं लिहायची आहेत. मापं लिहून आकृती पक्की काढताना नेमकी सुरुवात कुठून करायची त्याचा आपल्याला बोध होतो, म्हणून कच्ची आकृती एक मार्गदर्शक म्हणून आपण काढणार आहोत. ती छोटी काढायची आहे, ती काढताना कोणतंही माप मोजायचं नाहीये, फक्त आपल्याला ज्याचा त्रिकोण काढायचा आहे त्याची नावं इथं त्या दिलेल्या मापाप्रमाणे लिहायची. मग आता पहा कोन पी दिलेला आहे तुम्हाला, हा कोन पी दिलेला आहे किती मापाचा, पन्नास. तर मी या ठिकाणी कोन पी घेतोय, पहा हा कोपरा कोन म्हणून घेतोय कारण इथे कोन काढणं आपल्याला सोपं जातं या बाजूला, त्याच्यामुळे आधी आपण या पद्धतीने हा पी बिंदू या ठिकाणी घेणार आहोत आणि याचं माप मला किती काढायचंय, पन्नास अंश. इथे मला पन्नास अंशाचा कोन काढायचा आहे. मग पी पासून पी क्यू ही बाजू जर घेतली, इकडे जर क्यू बिंदू घेतला तर पी क्यू चं माप दिलंय पाच पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच सेंटीमीटर हे अंतर मला आकृतीच्या सुरुवातीला खाली घ्यावं लागेल पाया म्हणून. आधी आपण पहिली जी बाजू काढणार आहोत ती पाच पॉईंट पाच ही काढणार आहोत. त्यानंतर पी आर म्हणजे पी पासून इथे जर आर बिंदू घेतला आपण तर पी क्यू आर असा त्रिकोण पूर्ण होईल आणि पी आर हे जे माप आहे ते आपल्याला पाच सेंटीमीटर एवढं घेता येईल. पहा आता कच्च्या आकृतीने आपल्याला हे समजलं की कोणत्या ठिकाणी कोणती नावं घे द्यायची आहेत आणि सुरुवात कुठून करायची आहे. आकृती मी पूर्ण काढतो आधी, मग आपण काढूयात. आधी फक्त बघायचंय, माझ्याकडे लक्ष द्यायचंय. आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पी क्यू हा पाच पॉईंट पाच सेंटीमीटर मापाचा रेषाखंड काढायचा आहे मोजून पट्टीने. तर पट्टीच्या सहाय्याने आपण सुरुवातीला पट्टी याप्रमाणे ठेवून दोन बिंदू काढतो. पहा पहिला बिंदू झिरो या शून्याच्या आकड्यावरती आणि दुसरा बिंदू आता पाच पॉईंट पाच माप आहे, त्यामुळे पाच सेंटीमीटर जर पूर्ण झालेले आहे त्याच्या पुढे छोट्या किती रेषा मोजायच्या आपल्याला पाच, म्हणजे किती होईल आपलं अंतर पाच पॉईंट पाच. तर इथे समजा पाचच्या पुढे मी पाच छोट्या रेषा मोजून त्याच्या डोक्यावर दुसरा बिंदू घेतला आणि ते दोन्ही बिंदू एकमेकाला जोडून पी क्यू हा पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचा रेषाखंड तयार झाला. पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचा पी क्यू हा रेषाखंड आपण पट्टीच्या सहाय्याने मोजून काढला. आता काय करायचंय, आता दुसरी बाजू नाही काढायची आपल्याला, तर आधी कोन काढायचा आहे. कोन कोणत्या बिंदू जवळचा दिलाय, इथे कोन दिलाय ना, कोणत्या बिंदू जवळ येतो? पी. तर पी जवळ मला कोन काढायचा, त्यासाठी कोन मापकाचा वापर करायचा आहे. कोन मापकावरती आपल्याला माहिती आहे हे कोन मापकाचं केंद्र आहे. नव्वद पासून खाली येणारी रेषा खालच्या आडव्या रेषेला येऊन मिळते, ते असतं केंद्र, आणि खालची जी आडवी रेषा असते तो असतो संदर्भ रेषाखंड. तर आपल्याला हा जो बिंदू आहे तो या पी वर ठेवायचा आहे आणि काढलेला रेषाखंड आपल्या कोन मापकाच्या खाली असलेल्या काळ्या रेषेखाली झाकून टाकायचा आहे. याप्रमाणे जुळवल्यानंतर मला पन्नास अंश माप मोजायचं. तर पन्नासचा आकडा दोन ठिकाणी याच्यावरती, डाव्या बाजूने पण इथे पन्नास दिसतोय आणि उजव्या बाजूने इथे पण पन्नास दिसतोय. मग आता कोणते पन्नास घ्यायचे, तर आपला रेषाखंड या जुळवल्यानंतर तुम्ही केंद्राच्या कोणत्या बाजूला येतोय, तर रेषाखंड आपला केंद्राच्या उजव्या बाजूला येतोय ना. मग उजवीकडून आपण त्या ठिकाणी मोजणार आहोत पन्नास पर्यंत. उजवीकडून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. पन्नासच्या डोक्यावर बरोबर इथे बिंदू काढून घेतो मी आणि कोनमापकाचं काम संपले, कोनमापक उचलून घेतला. नंतर हा जो बिंदू काढलाय तो पट्टीने काय करायचा आपल्याला बिंदू पी बरोबर या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. बिंदू पी बरोबर हा काढलेला बिंदू जोडल्यामुळे अशा पद्धतीने हा फक्त कोन तयार झाला सध्या तुमचा. त्याचं माप किती झालं बरोबर पन्नास अंश. पन्नास अंशाचा कोन तयार झालेला आहे. आता राहिलेलं माप कोणतं आहे बघा, दोन माप काढली आपण. पहिलं माप काढलं पाच पॉईंट पाच सेंटीमीटर मोजून काढलं, नंतर कोन काढला मोजून किती मापाचा, पन्नास मापाचा. आता कोणतं माप राहिलं बघा, पाच सेंटीमीटर. हे कोणतं माप आहे, पी आर आहे की नाही. तर पी आर हे जे काही माप आहे ते आपल्याला कंपास मध्ये मोजून घ्यायचंय पट्टीवरनं. तर पट्टीवरनं कसं मोजायचंय हे आपण मागच्या कृतीमध्ये पाहिलेलं आहे. लोखंडी टोक शून्यावर ठेवायचंय आणि प आपल्याला पुढे ओढायचंय कुठपर्यंत, किती मोजायचंय अंतर, पाच. तर पाच सेंटीमीटर पर्यंत आपण याला पुढे ओढणार आहोत. इथे समजा पाच सेंटीमीटर माझं अंतर झालेलं आहे. हे अंतर पाच सेंटीमीटर व्यवस्थित घ्यायचंय. बऱ्याच वेळा आपली पट्टी हलते किंवा कंपास हलतो, त्यामुळे मागं पुढे होतं, तर नीट माप माप घ्यायचंय. आणि आता या अंतराने बिंदू पी वर लोखंडी टोक ठेवायचंय मला. पी आर काढायची आहे ना, बाजू पी आर, म्हणून पी वर लोखंडी टोक ठेवायचंय. आणि आपण जो वरती किरण काढलेला आहे इकडे याच्यावर, इकडे या बाजूला नाही जायचं आपल्याला, हे माप मोजलेलं आहे तुम्ही. इकडे आपल्याला काय करायचे पहा, फक्त एक कंस काढायचा आहे जो तुमच्या पहिल्या किरणाला काय करणार आहे, छेदणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की बिंदू पी पासून तर इथपर्यंतचं अंतर किती झालं, हे किती माप घेतले तुम्ही, पाच सेंटीमीटर झालं का बरोबर. म्हणजे इथून इथपर्यंत अंतर बरोबर किती झालं आपलं, पाच सेंटीमीटर. आणि आता जिथं ज्या ठिकाणी या किरणाला कंसाने छेदलेले, तिथे आपल्याला वरचा बिंदू मिळेल त्रिकोणाचा. कोणता? आर बिंदू मिळाला पाहिजे. इथे आर बिंदू आहे. हा आर बिंदू आणि बिंदू क्यू हे काय करायचे? पट्टीने एकमेकाला जोडून घ्यायचे. दिलेल्या मापाचा त्रिकोण अशा पद्धतीने आपल्याला तयार झाल्याचं दिसून येईल. जे तीन माप त्यांनी आपल्याला सांगितले होते ते तिन्ही माप या आकृतीमध्ये आपल्याला दिसतात. पी क्यू पाच पॉईंट पाच सेंटीमीटर, पी जवळचा कोन पन्नास अंश आणि पी आर याचं माप किती घेतलं बरोबर पाच सेंटीमीटर. अशा रीतीने आपल्याला ही रचना जी आहे ती करता येते.